1990 साली आरक्षणाचा निर्णय घेतला. आज असणारं 2024 सुरुवात झाली, 34 वर्ष झाली. या 34 वर्षातला बदल काय झाला? तर या 34 वर्षामध्ये IAS मध्ये 1990 पर्यंत जे कलेक्टर आपण असताना बघतो, 2% सुद्धा ओबीसी नव्हता, 2% ओबीसी नव्हता. त्या आता IAS मध्ये बॅक नंतर आपण हिशेब केला तर तो 15% आता ओबीसी तिथे असताना IAS अधिकारी व्हायला लागला. हा बदल आहे, हा बदल आहे. आणि बीजेपीला असं वाटतंय की जे आपला हक्काचं होतं, वैदिक परंपरेने जे हक्काचं होतं, जाती व्यवस्थेने जे हक्काचं होतं, ते आता आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले. आरक्षणामार्फत इतरांकडे जायला लागले. ते थांबलं पाहिजे. ते थांबलं पाहिजे. आणि ते थांबवण्याचं कामकाज काल आपण असताना बघितलं की बीजेपी मूक गिळून बसली, काहीच बोलायला तयार नाही अशी असताना परिस्थिती आहे. बीजेपी जी आहे ती मूक गिळून बसली. नुकसान कोणाचं झालं तर ओबीसीचं नुकसान झालं. नुकसान कोणाचं झालं तर आपलं नुकसान झालं. सत्तेवरती कोणी बसवलं तर आपणच सत्तेवरती बसवलं. आणि ज्यांना आपण आज सत्तेवरती बसवलं त्यांनीच आपला घात घातला, हे असताना लक्षात घ्या.